भिवंडी तालुक्यातील शेलारगाव येथे आयोजित करण्यात आलेला अखंड हरिनाम यज्ञ उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. या यज्ञ उत्सवामध्ये शेलार गावातील सर्व ग्रामस्थ, महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक तसेच वारकरी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भाविकांनी भक्तिभावाने हरिनामात सहभाग घेत धार्मिक वातावरणाचा अनुभव घेतला. कार्यक्रमाच्या समारोपप्रसंगी आयोजकांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित सर्व भाविकांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. या उत्सवामुळे गावातील धार्मिक एकोपा, सामाजिक सखोला आणि भक्तिभाव अधिक दृढ झाल्याचे चित्र दिसून आले. अखंड हरिनाम यज्ञ उत्सवाची यशस्वी आयोजनाबद्दल आयोजक व शेलार गावातील ग्रामस्थांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शने हा लाभ आणि पद्मनाभ केलेला. या तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे या गावाचं भाग्य उजळलेलं आहे आणि या एवढ्या संतांचं या ठिकाणी दर्शन, महात्म्यांचं दर्शन या शेलार नगरीमध्ये होत आहे. आणि हा भव्य दिव्य सोहळा या शेलार नगरीमध्ये आपण पाच सहा वर्षापासून पाहत आहोत. आणि वैशिष्ट्य म्हणजे या सप्त्यामध्ये, या अखंड हरिनाम सोहळ्यामध्ये अनेक उपक्रम कसे आहेत आणि नित्यनियमाचे जे कार्यक्रम आहेत, पहाटेचा काकडा असेल, अतिशय उत्तम असे आमच्या नाथ मंदिरातील मंडळी इथे आणि सकाळचा जो काकडा आरती होते आणि एक प्रसन्न वातावरणामध्ये त्या कार्यक्रमाची सुरुवात होते. तदनंतर ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण होतंय, मध्ये भजनाचा कार्यक्रम असतो, तदनंतर प्रवचन असतो, सामुदायिक हरिपाठ आणि नंतर कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा जागर भजन, असे निवा म्हणजे ज्याला म्हणतात अखंड नामयज्ञ सोहळा ज्याला म्हणतात, असे सतत नामचिंतनाचे कार्यक्रम या ठिकाणी चालू असतात. या कार्यक्रमाला संपूर्ण गावातील आबालवृद्ध महिलापासून सर्वांचा अतिशय सुंदर असा सहभाग असतो. त्याच्यामध्ये संपूर्ण तरुण मंडळ असेल, वृद्ध मंडळी असतील, महिला मंडळ असेल, प्रत्येक माणूस हा आपला स्वतःचा घरचा कार्य समजून हे सर्व का हा कार्यक्रम पार पाडतोय आणि म्हणून हा आपल्याला दिव्य भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि खरं म्हणजे भाग्य आहेत की जगन्नाथ महाराजांसारखे आपल्या महाराष्ट्रातील एक नामवंत कीर्तनकार ज्यांचं नाव आहे, त्यांचं या संपूर्ण गावावर, या सप्त्यावर, या सोहळ्यावर त्यांचं अतिशय प्रेम आहे आणि त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्हाला कुठल्याही प्रकारची उणीव या कार्यक्रमाला भासत नाही. कारण गायनाचार्य झाले, कीर्तनकार झाले, सगळी सेवा महाराज तिकडनं देत आहेत. तसंच खरंच त्यांनी सांगितलं की या गावावर बजरंगबली हनुमंतरायाचे खूप मोठं आशीर्वाद आहे. या हनुमंतरायाच्या आशीर्वादाने हा संपूर्ण सोहळा आपल्याला भव्य दिव्य पाहायला मिळतो. त्या सगळ्या वारकऱ्यांचं आणि गावकऱ्यांचं, आम्ही शेलारकरांचं अतिशय अतिशय कष्ट आहेत आणि ते कष्ट आज या ठिकाणी फळाला आले.
सांगायला खूप आनंद वाटतोय की आजच्या ह्या हरिनाम अखंड सोहळ्यामध्ये आज हरिभक्त परायण ऐश्वर्या देवानंद पाटील यांनी मालिका प्र- परिधान केलेली आहे. म्हणजे हाच हेतू असू शकतो, याचसाठी केला होता अट्टाहास. अशा पद्धतीच्या उक्तीला आज आमच्या ह्या सप्त्याला प्रमाण मिळालेले आहे असं आम्हाला वाटतंय की कालच्या दिवशी हरिभक्त परायण उमेशजी महाराज बाबुराव देसाई यांनी मालिका परा- परिधान केली. अं, दिंडीगडाचे जे जय श्रीराम आश्रम आहे, या आश्रमाचे मुख्य जे चिंतामणी चिदानंद सरस्वती महाराज यांच्या शुभ हस्ते उमेश महाराजांनी मालिका प- परिधान केली आणि तदनंतर आज ऐश्वर्या देवानंद पाटील यांनी ही मालिका परिधान केलेली आहे. मला वाटतं अशा माध्यमातून हळूहळू का होईना, थेंबे थेंबे तळे साचे, अशा पद्धतीने नक्कीच हा शेलार हरिमय होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि या सप्त्याचं चीज झाल्यासारखं आम्हाला आज वाटतंय. आज शेलार गावातील म्हणजे लहान मुलांपासून थोरांपर्यंत सगळेजण तन मन धनाने या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. त्याला ज्या ज्या पद्धतीची सेवा देता येईल त्या त्या पद्धतीची सेवा दिली जाते. कोणी पैशाने देत असेल, कोणी मोफत देत असेल, कोणी शारीरिक देत असेल, श्रमिक देत असेल, अशा प्रत्येक पद्धतीची सेवा या ठिकाणी दिली जाते आणि म्हणूनच हा उत्सव एवढा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर ह्या सगळ्यांसाठी आमच्या बजरंगबलीची कृपा सगळ्यांवर आहे आणि ते अशीच राहील आणि हा सोहळा अखंड असाच अखंड नामासारखाच सुरू राहील ही अपेक्षा करतो. खूप खूप धन्यवाद.
प्रथमतः हा सप्ताह जो सुरू झाला ते आम्हाला प्रथम कधी आवर्जून आठवण येते असे आमचे हबप परशुराम महाराज यांच्या संकल्पनेतून हा आमच्या गावात सप्ताह सुरू झालेला आहे आणि या सप्त्याचं मागील सहा वर्षापूर्वी असं स्वरूप बदललेलं आहे. त्या बदललेल्या स्वरूपानुसार आज संपूर्ण शरीर शेलार गावातील प्रत्येक व्यक्ती हा हरिमय होऊन जातो आणि ते जे कार्य करतात आणि जे सहकार्य करतात ते वर्णन न करण्यासारखं आहे. प्रत्येक जण आपल्या घरच्या कार्यक्रमासारखं समजून इथे आपल्या तन मन धनाने कार्य करत असतो आणि त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या कष्टानेच या सोहळ्याला उत्तम असं स्वरूप प्राप्त होत असतं. आज आम्ही म्हणतो की आमच्या सोहळ्यामध्ये जे मुकुटमणी होते, म्हणजे आमचा जो सोहळा उत्तम प्रकारे पार पाडायचे असे स्वर्गीय हरिभक्त पारायण
वैकुंठवासी खैरे महाराज हे आमच्यामधनं निघून गेले. हे आमच्यासाठी या वर्षाची मोठी खंत आहे. आणि खरंच सांगायचं तर ह्या सोहळ्यामध्ये आज आम्हाला त्यांना क्षणोक्षणी किंवा पावलोपावली आम्हाला त्यांची उणीव भासत होती. आज त्यांच्या जाण्याने आम्हाला खूप त्रास झाला की ते ती जी उणीव होती ती भरून काढण्यासाठी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागली आणि पावलोपावली त्यांची आठवण होत होती. आणि हे गावातली जी मंडळी आमची आहे, संपूर्ण आमच्या गावामध्ये असा काही भेदभाव नाहीये, तुमच्या नीच किंवा श्रीमंत गरीब असा काही नाही. प्रत्येक जण येऊन आपल्या परीने इथे कार्य करत असतो आणि त्या कार्यामुळे या कार्याला इथे शोभा वाढत आहे. आणि त्यांच्या मेहनतीनं, त्यांच्या कष्टाने आणि त्यांच्या सहकार्याने हा भव्य दिव्य संपूर्ण जगाला दिसणारा सोहळा आहे. हा सर्व गावाची मेहनत आहे असे मी त्या नमूद करतो. धन्यवाद.